नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. नायलॉन मांजावर जी आपली बंदी आहे त्याचे वापर करणारे जे काही लोक आहेत, त्याची सेल करणारे जे लोक आहेत, त्यांच्यावर मागील 1.5-2 महिन्यापासून नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे वेगवेगळे कारवाईमध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. याचबरोबर नायलॉन मांजाचे जे दुष्परिणाम आहे त्याच्याबाबत व त्याचे वापर टाळण्याबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृतीसुद्धा करण्यात आलेली आहे. या जनजागृती कार्यक्रमामध्ये विशेष करून युवा पिढी व शाळा व कॉलेजचे जे मुलं आहेत त्यांचा सहभाग नोंदवण्यात आला होता. मला सर्व टीचर्स, सर्व पेरेंट्स, सर्व पालक व सर्व नागरिक सर्वांना विनंती करायची आहे की आपले जे नातेवाईक आहे, आपले घरचे जे लोक आहे, त्यांना या नायलॉन मांजाच्या वापरापासून आपण टाळावा आणि त्यांना अशी प्रकारची कुठलाही गैरकृती ते करणार नाही याबद्दल आपण खात्री करावी. त्याचबरोबर जे कोणी नायलॉन मांजा वापरणार किंवा त्याचे सेल, त्याचे इलिगल ट्रान्सपोर्टेशन करणार, त्यांच्यावर नक्की कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल. कालसुद्धा नंदुरबार शहर पोलीस स्टेशननी काही लोकांना इलिगली नायलॉन मांजा ट्रान्सपोर्ट करताना त्यांना पकडण्यात आलं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. यामध्ये जवळपास 1.25 लाख रुपयांचा नायलॉन मांजा व इतर मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आणि या व्यतिरिक्त त्यांनी जो मांजा जिथून आणला होता त्या व्यक्तीनं सुद्धा काल रात्री नंदुरबार जिल्हा पोलीसचे एक पथकाने धुळ्यामध्ये जाऊन त्यांनी अटक केली आणि त्यांच्याकडून सुद्धा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. यामध्ये attempt to culpable homicide not amounting to murder या चार्जेस अंतर्गत, या सेक्शन अंतर्गत आपण गुन्हा नोंदवलेले आहे. आणि मला सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करायचं आहे की नायलॉन मांजा एक आपले पर्यावरणासाठी आणि सर्वांच्या जीवासाठी खूप धोकादायक वस्तू आहे. याचा वापर आपले पवित्र सणामध्ये कोणी करू नये आणि याच्या वापरापासून सर्व जे आपली युवा पिढी आहे आणि मुलं आहे ते दूर राहतील याची आपण सर्वांनी खबरदारी घ्यायची आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला कुठेही नायलॉन मांजाबाबत काही माहिती असल्यास आपण नक्की नियंत्रण कक्ष नंदुरबार जिल्हा पोलीस, त्याचबरोबर Dial 112वर संपर्क साधून त्याची माहिती द्यावा आणि प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.